जय शिवराय मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आहे आता ठाण्यामध्ये आणि आता वाजलेत बरोबर सकाळचे साडेनऊ आणि तर मी आता चाललो आहे गिरगाव चौपाटीला, कारण का आपली भारतीय हवाई सेना म्हणजेच इंडियन एअरफोर्स यांचे air show चालू आहेत गिरगाव चौपाटीला. मागचे गिरगाव म्हणजे मागचे शुक्रवार, शनिवार, रविवार असे तीन दिवस त्यांचे air show चालू आहेत. तर आज रविवार आहे, तर आज त्यांचा शेवटचा दिवस आहे. तर तो पाहण्यासाठी मी तिकडे चाललो आहे. तर ते air show कसे करतात म्हणजे त्यांचं नौसेनाचं कलाकौशल्य कसे दाखवतात ते मी या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. भरपूर प्रचंड गर्दी होईल गिरगाव चौपाटीवर, ती तुम्हाला दिसेलच आपल्या व्हिडिओमध्ये. आणि ज्यांना कोणाला तिथे यायला भेटलं नाही बघायला तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही ते air show बघू शकतात. चला तर मग जास्त वेळ नाही घालवता आपण निघूया. आता वाजले साडेनऊ आणि तिकडचा टायमिंग बारा ते एक, एक तास असा टायमिंग आहे. तर मला तर वाटतं आज रविवार आहे म्हटल्यावर आज थोडं लवकर चालू करतील, अकरा वाजता किंवा साडे अकरा दरम्यान ते चालू करतील. तर आपल्याला ठाण्यावरून जायला आता एक तास लागेल. आता साडेनऊ वाजलेत म्हटल्यावर दहापर्यंत मी निघीन. आता जरा आवरतो वगैरे, मग आपण डायरेक्ट भेटूया आपण गिरगाव चौपाटीला. आणि किती गर्दी होती आणि आपल्या इंडियन एअरफोर्सचं कलाकौशल्य आणि ते वेगवेगळ्या प्रकारचे स्टंट वगैरे तिकडे करून दाखवतील ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला आपण आता डायरेक्ट भेटू गिरगाव चौपाटीला. तर मित्रांनो आता आपण जस्ट गिरगाव चौपाटीवर पोचलो आहे आणि आता वाजलेत बरोबर साडे अकरा. तर अजून शो सुरू व्हायला अर्धा तास बाकी आहे. तर पब्लिक आलेली आहे बऱ्यापैकी, मी तुम्हाला दाखवतो आता. गर्दी आहे तशी थोडी, पण अजून टाइम झाला ना, तर आता पब्लिक येते, अजून गर्दी होईल. मी तुम्हाला दाखवतो आता कोण कोण आले ते. आणि सुरू व्हायला बहुतेक अर्धा तास लागेल अजून. बघा अशी गिरगाव चौपाटीवरती बॅरिगेट्स टाकलेले आहेत पोलिसांनी आणि असे ठिकठिकाणी असे छोटे छोटे टेंट्स लावलेत. ते बघा तिकडे पण आहे पुढे पोलिसांचा चोख बंदोबस्त आहे आणि तिथे सगळी अख्खी पब्लिक बसलेली आहे. ते बघा तिकडे समोर, आणि तिकडे समोर खाण्याचे स्टॉल आहेत ते सगळे चालू आहेत. आणि असे इथे छोटे छोटे टेंट लावलेत पोलिसांनी बंदोबस्तासाठी. पोलिसांनी खूप छान सोय केली आहे पब्लिकची. फक्त इथे एवढंच प्रॉब्लेम आहे, ऊन भरपूर आहे. आता इथे उन्हामध्येच उभं राहायचं तुम्हाला कंटिन्यू एक ते दोन तास शो चालेपर्यंत. म्हणून सोबत ज्यांनी पाणी वगैरे आणलं असेल तर ठीक आहे, नसेल तर मग तिथे पाठीमागे ते स्टॉल आहेत ना तिकडे जाऊन आपल्याला खावं लागेल किंवा काहीतरी असेल ते प्यावं लागेल. आता अजून अर्धा तास आहे सुरू व्हायला शो. शो सुरू झाला की तुम्हाला दाखवीनच. आणि आता गर्दी तर या एवढी झाली नाही, अर्धी पब्लिक त्या साईडला गेली आहे, म्हणजे ट्रायडंट हॉटेल वगैरे आहे ना मरीन ड्राईव्ह, त्या साईडला गेलो. आणि आपण आता आलो आहे ते इथे वाळूच्या साईडला आलो, जिथे गणपती विसर्जन होतात ना मोठे मोठे, त्या साईडला आलो. मी एकाला विचारलं मित्राला की कोणत्या साईडला गेल्यावर चांगलं व्यवस्थित दिसतं, तर तो बोलला इथे वाळूच्या साईडला जा, तिथून व्यवस्थित छान प्रकारे दिसतं. आणि तिकडे कसं त्या साईडला ना ट्रायडंट हॉटेलच्या वगैरे साईडला तर खूप गर्दी असेल, म्हणून मी तिकडे गेलो नाही. तर या साईडला कसं जरा कम्फर्टेबल आहे, पाठीमागे बघू शकता, एवढं काय अजून काय गर्दी झाली नाही पब्लिकची, तर इथून व्यवस्थित दिसेल आणि आपल्याला व्यवस्थित शूट करता येईल.
चला आता शो सुरू व्हायची आपण वाट बघूया. शो सुरू झाला. आता इथे बंदोबस्ताला जे पोलीस आपले मित्र आहेत ना, पोलीस बांधव आहेत, त्यांना मी विचारलं तर ते बोलले की गुरुवार, शुक्रवार, शनिवार ही त्यांची रिहर्सल होती आणि रविवारी आज मेन शो तो आज आहे. ते ते टायमिंगची प्रॅक्टिस वगैरे करत होते गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. तर महत्त्वाचा दिवस आज आहे रविवार. तर आज फुल आपल्याला फायनल सगळं बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ मिस करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा. तुम्हाला खूप छान प्रकारे त्यांचे स्टंट आणि त्यांची काय ती काय म्हणतात त्याला, ती काय कला असेल नौसेनेची, ती तुम्हाला पाहायला मिळेल. आणि काय ताकद आहे याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता आपली वायुदल काय करू शकतं ते. व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका. आता थोड्याच वेळात चालू होईल. आता वाजलेत बरोबर पावणे बारा. तर आता इथे मी उभा आहे ना वाळूमध्ये, तर हे बघा इथे पाठीमागे ती लाईन आखली आहे ना, तुम्हाला दिसते, त्याच्या पुढे कोणाला पब्लिकला सोडत नाही आहेत. आणि इकडे आहे ना पहिले स्टार्टिंगलाच आहे ना कमांडो उतरतात, पॅराशूटमधून ते कमांडो उतरतात ना, ते इथेच उतरणार सांगितलं आता त्यांनी आपल्याला त्या पोलीस मित्रांनी. तर आपण इथे थांबूया, बाकीचं तुम्ही पुढे पाहत राहा, व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण बघा, खूप छान तुम्हाला पाहायला मिळेल. तर आता हे air show बघायला नाही तर खूप लांबून लांबून पब्लिक येते. तर इथे आपल्यासोबत आहेत गणेश म्हणून आहेत. तर तुम्ही कुठून आले दादा?
मी ऐरोली नवी मुंबईहून आलो आहे, नवी मुंबई ऐरोली.
अच्छा, तुम्हाला कधी कळलं की इथे air show चालू आहेत ते?
मला या अकरा तारखेलाच कळालं, ज्या दिवशी पहिला दिवस होता. मला स्टेट एका व्हॉट्सअप स्टेटसला एका मित्राने शेअर केलं होतं आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, त्यावरून मला माहिती मिळाली.
हम्म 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 तर ते ओके, मग त्यामुळे बघायला आला.
हो.
ठीक आहे, चालेल. असे खूप लांबून लांबून इथे पब्लिक येते ॲक्च्युली बघायला. आता खूप गर्दी होत चालली आहे हळूहळू. इथे तुम्ही बघू शकता पाठीमागे गर्दी होते आता. आता air show चालू होईल अजून आत्ताशे बाराला दहा मिनिटात, अजून तर पंधरा वीस मिनिटात चालू होईल. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. चला आता पोलिसांनी अनाऊन्समेंट केली, आता सुरुवात होते एअर शोला. आता बरोबर वाजलेत बारा. तर तुम्हाला मी गर्दी दाखवतो. आता खूप गर्दी झाली आहे, पाहू शकता तुम्ही, गर्दी भरपूर झाली आता. सगळे आता सगळ्यांच्या नजरा वरतीच आहेत, कुठे काय दिसतंय काय बघतायत. तिथून ॲक्च्युली आता तो दूर सोडलाय, चालू होणार म्हणून सिग्नल दिला. बघूया आपण. ते बघा तिथे आता चालू आले, ते बघा पॅराशूटवाले त्या विमानातून उड्या मारल्या त्यांनी. आता याला ह्याच्यात दिसतंय की नाही, हा ते बघा पॅराशूटवाले आता त्या विमानातून उड्या मारल्या सगळ्यांनी. किती आहेत बघा, एक दोन तीन चार पाच. आणि आता आपण जिथे उभे आहोत ना तिथेच ते खाली उतरणार आहेत, ते मी तुम्हाला दाखवीन. ते बघा पब्लिकचा आवाज बघा, ते तुम्ही पाहू शकता भरपूर आहेत. दोन चार सहा आठ दहा दहा पॅराशूट आहेत. आता ते खाली येतील ते मी तुम्हाला दाखवतो. आता स्टार्टिंग यांनी पॅराशूटनीच केलेली आहे आणि air show वगैरे ते आपल्याला थोड्या वेळात बघायला मिळतील. आता हे इथेच उतरणार आहेत आणि पॅराशूट पण त्यांचा आपला तिरंगा आहे, पाहू शकता तुम्ही.
तो बघा तिथे उतरला. हा बघा, हा बघा, हा बघा, जय. हा बघा एक आला.
There, another one. Wow. Can you see?
बघू शकतात ऍक्च्युली तीन पॅराशूट आहेत, तर त्यांनी आपला तिरंगा बनवून ठेवलाय. तर आता हे एक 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 वेगळे होतील, फक्त तुम्ही पाहत राहा. तेव्हा हा
Oh my God, it's coming there.
आता पॅराशूट लँडिंग खूप सुंदर आणि परफेक्ट केली त्यांनी. तिथे त्यांनी ते सिम्बॉल दिलेला, अ, अश्रुधुराचा असतो ना तो डबा, तिथून धूर निघतो, तो ठेवलेला तिथे. तर तिथे त्यांना लँडिंग दिलेली, तर त्यांनी परफेक्ट तिथे लँडिंग केली आणि खूप छान दिसत होतं. तुम्ही पाहिलं असेल ना व्हिडिओमध्ये, तरी व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका. ह्याच्या पुढे पण आपल्याला खूप छान छान बघायला मिळणार आहे. ते बघा तिकडे आता विमानं दिसत आहेत. हा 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 एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा विमान आहेत, दहा. साऊंड बघा, साऊंड खतरनाक दिसतो. साऊंड बघा तुम्ही. ते बघा खाली आली, खाली आली. हा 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 कुठे गेला? साऊंड बघा, साऊंड एवढा आवाज येतो ना प्रचंड, सॉलिड एकदम. ते आता राऊंड मारून गेले, आपण मगाशी पाहिलीत ना तीच आहेत ती. ती बघा तीच पासून पब्लिक उभी आहे, गर्दी बघू शकता तुम्ही.
पार तिथपर्यंत गर्दी आहे. हा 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 एक नंबर दिसतात ते बघा. आले आले आले. आता सरळ वरती गेली तीच, आता बहुतेक खाली येतील फास्ट मध्ये एकदम. ते बघा, ऍक्च्युली डोळ्यावर सूर्याची किरण येत आहेत. ते बघा स्पीड मध्ये खाली आली बघा. ते बघा, तो बघा, तो बघा एक आला. हा तो एक आला. हा बघा, दोन वेगळे झाले. कोणतं दाखवू तुम्हाला? कोणतं दाखव? हा दाखव, हा दाखव. हा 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 ते बघा. हा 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 एक नंबर साऊंड बघा, sound. Tejas fighter jet, Tejas.
कसला आवाज येतोय माहितीये का, कान ठळ्या बसतात, कान ठळ्या. आता कॅमेरात येत असेल की नाही का आयडिया नाही आपल्याला. आणि इथून पाहताना ना डोळ्याने तुम्ही पाहताना तेवढा स्पीडमध्ये जातात ना ते विमानं, खूप स्पीडमध्ये जातात. कॅमेऱ्यामध्ये आता व्हिडिओमध्ये कसे दिसतात ते आपल्याला काय माहिती नाही, आपण नंतर व्हिडिओ टाकू तेव्हा मला पण समजेल व्हिडिओमध्ये कसा स्पीड आलाय ते. पण खूप प्रचंड स्पीडमध्ये जातात विमानं, बघायला जाम धमाल येते. व्हिडिओ तुम्ही पाहत राहा, स्किप करू नका. तीन तीन सहा एवढ्या जवळून जात आहेत ना विमानं. आपण डीजे समोर उभे असलो की कसं आपल्याला हृदय ध- अरे त्याने फायर फायर प्लेन सोडल्या बघा. हो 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 हो, अरे वा, दोन चार बॉम्ब टाकले त्यांनी जागेवर. खतरनाक आवाज येतोय, खतरनाक. हा हा हा. आता हे तुम्हाला समोर दिसत आहेत ना ते हेलिकॉप्टर्स आहेत. एक दोन तीन चार पाच आहेत, पाच. जवळ येऊ दे जरा, मग तुम्हाला दाखवतो. ऍक्च्युली ते लांब आहे भरपूर. नो, खूप छान प्रकारे हा आपल्या भारतीय हवाई दलाने खूप छान प्रकारे इव्हेंट सादर केला, लोकांना प्रचंड आवडला. तुम्ही व्हिडिओ पाहताना आवाज ऐकला असेल लोकांचा, भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा भरपूर दिल्या आणि खूप छान प्रकारे स्टंट केले त्यांनी. खूप कलाकौशल्य खूप छान प्रकारे दाखवलं, तुम्ही पाहिलं असेल. तर आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो, कारण का आता हा शो संपलेला आहे. बरोबर एक तास शो चालवला त्यांनी, पण खूप छान प्रकारे. मला सर्वात जास्त आवडलं ते पॅराशूटनी जे कमांडो उतरले ना ते छान आहे ना, ते खूप छान वाटत होते.
हो.
चला तर मग तुम्ही पण व्हिडिओ एन्जॉय केला असेल नक्कीच. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय बाय.
बाय.